नमस्कार, मी मंजिरी मराठे. साडेआठच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्याचा चोपन्न हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. राज्य प्रगतीपथावर नेण्याचा शासनाचा निर्धार. येत्या पाच वर्षात पन्नास टक्के सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचा सरकारचा वादा. दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी राबवणार घरकुल योजना. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक उद्या. ग्राहक जागृतीसाठी केंद्र सरकारच्या दोन नव्या योजना कार्यान्वित. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात आज भारत बांगलादेश आमनेसामने. आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या युती सरकारचा एकशे सात कोटी रुपयांची शिल्लक दाखवणारा अर्थसंकल्प वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल विधानसभेत सादर केला. त्यात तीस हजार सातशे तेहतीस कोटी रुपयांची राजकोषीय तूट दाखवण्यात आली आहे, तर एकूण महसुली तूट तेरा हजार कोटी रुपयांवर जाऊन पोहोचल्याचं वित्तमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात स्पष्ट केलं. यावेळी राज्याची एकूण योजना चोपन्न हजार कोटी रुपयांची असून गेल्या वर्षीच्या तुलनेत ती तीन हजार कोटी रुपयांनी जास्त आहे. यावेळी या योजनेला कात्री लागणार नाही असा विश्वास वित्तमंत्र्यांनी व्यक्त केला. चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव कोटी रुपयांच्या या अर्थसंकल्पात चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करत राज्य प्रगतीपथावर नेण्यासाठीचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. सामान्यांवर कराचा बोजा पडणार नाही याची काळजी घेण्याची ग्वाही देतानाच शेतकरी आत्महत्या ही वेदनादायी बाब असल्याचं वित्तमंत्री म्हणाले. शासकीय निधीचा परिणामकारक विनियोग आणि चोख आर्थिक व्यवस्थापनामुळे दोन अंकी विकास दर गाठण्याचा शासनाचा विश्वास असून शेती विकास दर सहा टक्क्याच्या वर नेण्याचा निर्धार अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आला आहे. गेल्या एक ऑगस्टपासून स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली आहे. महसुलाची भरपाई मूल्यवर्धित कराच्या दरात वाढ करून करण्यात येईल असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सिंचन प्रकल्प खर्चात भरमसाठ वाढ झाली असून अचूक तांत्रिक नियोजन करण्याचा सरकारचा निर्धार असून पाच वर्षात अपूर्ण प्रकल्पांपैकी पन्नास टक्के प्रकल्प पूर्ण करण्यात येतील. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना स्वतःची जागा खरेदीसाठी आर्थिक सहाय्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना राबवण्यात येणार असून या योजनेखाली पन्नास हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे.
विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी उद्या निवडणूक होणार आहे. उपसभापती वसंत डावखरे यांनी काल विधान परिषदेत ही घोषणा केली. राज्यपालांनी हा दिवस निश्चित केला असून उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आज दुपारी बारा वाजेपर्यंत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल विविध शहर विकास योजनांचा आढावा घेतला. यात पाचशे शहरांमध्ये विकास आराखड्यांमधल्या मूलभूत त्रुटींना दूर करण्याबाबत तसंच स्मार्ट सिटी योजनेसाठी होणाऱ्या प्रयत्नांचा आढावा घेण्यात आला. गावठाणं आणि शहरं आर्थिक वृद्धीसाठी प्रमुख घटक असल्याचं सांगत एका शहराचा आर्थिक विकास आराखडा त्याच्या स्मार्ट सिटीसाठी सर्वात महत्त्वाचा भाग असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. दोन हजार एकोणीस सालापर्यंत पुढील काही वर्ष केंद्रीभूत शहर विकास वर्ष म्हणून साजरी करण्यात यावीत असं पंतप्रधानांनी यावेळी सुचवलं. त्यामुळे दरवर्षी शहरांच्या विकासाबाबत प्रत्येक मुद्द्याकडे लक्ष देता येईल. शहरी प्रशासन आणि शहरी योजनांमध्ये क्षमता निर्माण होण्याची गरज असल्याचं सांगत पंतप्रधानांनी या संदर्भात तरुण वर्गामध्ये विचारविनिमय साधण्याची गरज व्यक्त केली. यामुळे स्मार्ट सिटीसाठी उत्तम विचार समोर येतील असं ते म्हणाले. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान यांनी दिल्लीत ग्राहक जागृतीच्या दृष्टीनं दोन नव्या योजनांचं उद्घाटन केलं. देशात ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण करणं आणि त्यांच्यासाठीच्या मदत सेवांना अधिक मजबूत करणं हे यामागचे उद्देश आहेत. ग्राहकांना दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीच्या विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी ई बुक असं नवीन पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. तसंच अहमदाबाद, बंगळुरू, कोलकाता, पाटणा आणि दिल्ली या सहा शहरांमध्ये ग्राहक सुविधा केंद्रांची सुरुवात करण्यात आली आहे. पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी योग्यरित्या पार पाडेन असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी म्हटलं आहे. मुंबईतल्या वांद्रे विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी राणे यांचं नाव निश्चित मानलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते.
पण मी सांगू इच्छितो, जर पक्ष कोणती जबाबदारी कोणत्याही प्रकारची देईल ती घ्यायला मी तयार आहे. पक्षाने जर नाव जाहीर केलं अधिकृत तर मी ते लढवीन आणि कोणतीही लढत द्यायला आपण तयार आहे. मी कोकणी माणूस आहे, त्यामुळे लढतीला घाबरत नाही.
अनेक शतकांपासून सुरू असलेली वैदू समाजाची जात पंचायत अखेर बंद झाली आणि बेचाळीस भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या टप्प्याटप्प्यानं बंद होत चाललेल्या जात पंचायत प्रथेलाच कायमचा विराम मिळाला. गावाबाहेर पालांमध्ये वास्तव्य करणारा भटका वैदू समाज, पारंपरिक व्यवसाय हेच त्यांचं उपजीविकेचं साधन. या समाजावर जुन्या रूढी अंधश्रद्धांचा पगडा आहे. समाजातील तंटे सोडवण्यासाठी जात पंचायत घेण्याची शेकडो वर्षांची परंपरा होती. पंचांकडून दिल्या जाणाऱ्या निर्णयांमुळे या समाजाला अघोरी शिक्षा, आर्थिक मानसिक शोषण, अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागत होतं.
समाजातील तंट्यांचा निवाडा स्थानिक पंच करीत असतच, पण अहमदनगर जिल्ह्यातील मढी इथे वार्षिक राज्य पंचायत भरवली जात असे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जात पंचायत मूठमाती अभियानाला वैदू समाजानं प्रतिसाद दिल्यामुळे ही प्रथा बंद करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला.
भविष्यामध्ये हा समाज जो गावकुसाच्या बाहेर यांचं जीवनमान गेलं, हे मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी याचे पुढे परिणाम चांगले होतील आणि न्यायव्यवस्था, देशाची जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेशी या समाजाचं नाळ जुळेल आणि ह्या देशातल्या घटनात्मक ज्या काही तरतुदी आहेत, घटनेने दिलेले अधिकार आहेत, कायद्या कायद्याने आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी हे लोक पुढे येतील आणि यापुढे समाज शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रवाहामध्ये येऊन यांची प्रगती होईल.
सर्व जनतेला माझी अशी विनंती राहील की जात पंचायत कुठेही बसू नये, जात पंचायतीचे जे निर्णय आहे ते कोणी मानू नये, ते कोणाला बंधनकारक राहणार नाही, अशा पद्धतीची घोषणा या ठिकाणी आज मी करीत आहे.
या समाजाने नव्या युगाबरोबर, नव्या प्रवाहाबरोबर चालण्याचा निर्णय घेतला. जात पंचायत रद्द झाल्याने आता हा समाज मुख्य समाजाच्या प्रवाहाशी जोडला जाणार आहे. त्यामुळे या समाजाचा भविष्यामध्ये निश्चितपणे विकास होऊ शकेल अशी आशा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कॅमेरामन सुरेंद्र आमलेसह ज्ञानेश गवले, अहमदनगर.
येत्या जुलैमध्ये सुरू होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन विषयक नियोजन करताना विविध यंत्रणांनी समन्वयानं कार्य करावं असं आवाहन राज्याचे मदत आणि पुनर्वसन सचिव के एच गोविंदराज यांनी नाशिकमध्ये केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. पूर किंवा साथीच्या रोगासारखी नैसर्गिक आपत्ती तसंच भाविकांची अपेक्षित संख्या लक्षात घेऊन विशेष दक्षता घेण्याची गरज आहे. प्रशिक्षक आणि स्वयंसेवकांचं प्रशिक्षण लवकर घेऊन आपत्ती व्यवस्थापन केंद्र स्थापन करण्याबाबत विचार व्हावा. आपत्तीच्या वेळी त्वरित माहिती देणं, दिशादर्शक फलक भाविकांना कळेल अशा पद्धतीनं तयार करण्यात यावेत अशा विविध सूचना त्यांनी यावेळी केल्या. स्वातंत्र्य चळवळ जनसामान्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पार्थिवावर मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार झाले होते त्या भागाचं नामकरण स्वराज्य भूमी असं करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या संदर्भातला मुंबई महानगरपालिकेचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला असल्याचं एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं. दलित पॅन्थर्सतर्फे मुंबईत विविध मागण्यांसाठी काल मोर्चा काढण्यात आला. म्हाडाच्या संक्रमण शिबिरातील भाडेकरू रहिवासी यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, कॉम्रेड गोविंद पानसरे आणि डॉ नरेंद्र दाभोलकर यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करावी, शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची त्वरित भरपाई द्यावी, शेतीच्या पाण्याचं योग्य नियोजन करावं, राज्यातील दलित, पीडित, वंचितांवरील वाढता अन्याय आणि अत्याचार त्वरित थांबवावेत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. मुस्लिम समाजाचं शिक्षण क्षेत्रातील आरक्षण रद्द का करण्यात आलं त्याची चौकशी करावी अशी मागणी दलित पॅन्थरच्या नेत्या मल्लिका नामदेव ढसाळ यांनी केली आहे.
आदिवासी युवकांच्या विचारांचं आदानप्रदान ही त्यांच्या विकासाची वाटचाल आहे. या तरुणांच्या सुप्त गुणांना वाव मिळाला तर ते कधीही विध्वंसक मार्गाकडे वळणार नाहीत, असा विश्वास पुण्याचे विभागीय आयुक्त एस चोक्कलिंगम यांनी व्यक्त केला आहे. पुण्याजवळ तळेगाव दाभाडे इथं आठवडाभर सुरू असलेल्या आदिवासी युवा महोत्सवाच्या सांगता समारंभात त्यांनी काल हा विश्वास व्यक्त केला. नेहरू युवा केंद्रातर्फे आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवात आदिवासी युवकांना राष्ट्रीय प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं राबवण्यात येणाऱ्या योजनांविषयी माहिती आणि विचारमंथन करण्यात आलं. काल झालेल्या समारोप सोहळ्यात झारखंड आणि ओदिशा या राज्यांमधल्या तेरा जिल्ह्यांमधून आलेल्या युवकांना स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक प्रदान करण्यात आली. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी बंजारा समाजातर्फे काल मुंबईत विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजाचे नेते रामरावजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात समाजातले सर्व राजकीय नेते आणि सामाजिक संघटना प्रथमच एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. या मोर्चात महसूल राज्यमंत्री संजय राठोड, माजी मंत्री मनोहर नाईक, आमदार हरिभाऊ राठोड, प्रदीप नाईक आणि तुषार राठोड सहभागी झाले होते. सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले राज्य सरकार आणि मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून या मोर्चाला सामोरे गेले आणि बंजारा समाजाच्या प्रलंबित मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याचं आश्वासन दिलं. राज्यातल्या बंजारा समाजाला आंध्र आणि तेलंगणाच्या धर्तीवर अनुसूचित जमातींचा दर्जा मिळावा, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती पूर्ववत सुरू करावी आणि समाजाला लावलेली क्रिमी लेअरची जाचक अट रद्द करावी या समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत. निसर्ग संवर्धनाच्या क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यक्ती आणि संस्थांचा बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीतर्फे काल मुंबईत सलीम अली स्मृती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या हिरवळीवर झालेल्या या सोहळ्यात ब्रिटनचे प्राध्यापक इयान न्यूटन यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं तर बंगळुरू इथल्या डॉक्टर आसिर जवाहर थॉमस जॉनसिंग यांना राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. लक्षद्वीपच्या सँडे बीच युथ ग्रुप या संस्थेला संस्थात्मक पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रसिद्धीपासून दूर राहून निसर्ग संवर्धनाचं कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना सोसायटीतर्फे दरवर्षी पुरस्कार देऊन प्रोत्साहित करण्यात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाच्या चाळीसाव्या नाट्य महोत्सवाला कालपासून औरंगाबादमध्ये सुरुवात झाली. हा महोत्सव तीस मार्चपर्यंत चालणार असून यात बारा नाटकांचे प्रयोग होणार आहेत. महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी गेल्या दोन तीन वर्षांपासून व्यावसायिक रंगभूमी तसंच सिनेमा मालिकांमध्ये चमकलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमानंतर रावसाहेब गजमल दिग्दर्शित नाट्यशास्त्र विभागाची मसणातील सोनं ही एकांकिका सादर झाली.
मग असा चेहरा काहून पाडलाय?
काम बंद पडले.
काय काम बंद पडले? अहो पण चार पाच महिने तर झालं होतं ना काम चालू.
बघून
ट्युनिशियाची राजधानी ट्युनिस इथल्या प्रख्यात बार्डो संग्रहालयात काल दहशतवाद्यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात बावीस जणांचा बळी गेला असून त्यापैकी वीस परदेशी पर्यटक आहेत. सुरक्षा दलाच्या जवानांनी या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देत दोन दहशतवाद्यांना ठार केलं, मात्र अन्य काही जण पळून गेले. या हल्ल्यानंतर जवानांनी संग्रहालयात अडकलेल्या सुमारे शंभर जणांची सुखरूप सुटका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध केला आहे. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत आज भारत आणि बांगलादेश हे शेजारी संघ एकमेकांच्या विरोधात लढणार आहेत. साखळी सामन्यातले सर्व सहाही सामने जिंकून भारतीय संघानं आपली ताकद दाखवून दिली असली तरी बांगलादेश संघानंही या स्पर्धेत चमकदार खेळ करत प्रथमच उपांत्यपूर्व फेरीपर्यंत मजल मारली आहे. कागदावर भारतीय संघ वरचढ दिसत असला तरी दोन हजार सातच्या विश्वचषक स्पर्धेत बांगलादेशनं साखळीतच भारताचं आव्हान संपुष्टात आणलं होतं. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत या दोन संघात आज तिसरी लढत होणार असून यापूर्वी दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला आहे. मेलबोर्नचं मैदान हे भारतासाठी अनुकूल ठरत असल्याचा लौकिक आजही कायम राहणार का याचीच क्रिकेट रसिकांना उत्कंठा आहे. दरम्यान भारतानं नाणेफेकीचा कौल जिंकला असून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. हवामान. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याचा चोपन्न हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. राज्य प्रगतीपथावर नेण्याचा शासनाचा निर्धार. येत्या पाच वर्षात पन्नास टक्के सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचा सरकारचा वादा. दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी राबवणार घरकुल योजना. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक उद्या. ग्राहक जागृतीसाठी केंद्र सरकारच्या दोन नव्या योजना कार्यान्वित. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात आज भारत बांगलादेश आमनेसामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.